सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त अभिवादन करण्यात आलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती दिनानिमित्त सोलापूर महानगरपालिकेच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथील त्यांच्या पुतळ्यास आणि काउन्सिल हॉल येथील महापौर कार्यालयातील प्रतिमेस पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर बुधवार पेठेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अस्थिविहार इथं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, उपायुक्त आशिष लोकरे, सहाय्यक आयुक्त मनीषा मगर, नगर अभियंता सारिका अकुलवार, माजी गटनेते आनंद चंदनशिवे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, चंद्रकांत सोनावणे, विभागीय अधिकारी अविनाश अंत्रोळीकर, हिदायत मुजावर, कामगार कल्याण व जनसंपर्क अधिकारी ओमप्रकाश वाघमारे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर सतीश चौगुले, उद्यान प्रमुख किरण जगदाळे आदींची उपस्थिती होती.